अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर गुरुवार म्हटलं की आपण महाराजांची सेवा करतो, त्यांची उपासना करतो. प्लस मार्गशीर्ष महिना चालू आहे, आज चौथा गुरुवार आहे. तर बऱ्याच माता भगिनींना उपवास आहे, लक्ष्मीपूजनाची सेवा पण आहे. तर आज मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली सेवा सांगणार आहे, अतिशय प्रभावी आहे. ह्याच सेवा जर तुम्ही केल्या तर तुम्हाला मनोकामना तुमची पूर्ण होते, कोणती इच्छित फलप्राप्ती तुम्हाला होते. तुम्हाला कोणाचा त्रास होत असेल, तुमचा शत्रू कोणी असेल तर त्याचेसुद्धा त्याच्यातून तुम्हाला सुटका होते. नंतर तुमच्या मानसिक त्रास असेल, मानसिक त्रासापासून तुमची सुटका होते. नंतर आर्थिक संकट असेल, पैसा घरात टिकत नसेल तर त्यासाठी सुद्धा ही सेवा अतिशय म्हणजे कोणतीही तुमची इच्छा असो, कोणतेही संकट असो, कोणतेही दुःख असो, त्याच्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी आहे. सगळ्यांनी करायची आहे. सगळ्यांनी, माता भगिनी असो किंवा पुरुष असो, सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. ही सेवा करायला जास्तीत जास्त 3-4 मिनिटंच लागतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि ही सेवा करायला तुम्हाला कोणताही नियम अटी किंवा तुम्हाला कोणतेही पथ्य पाणी काहीच पाळायची गरज नाही आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. कशी करायची, कोणती आहे, त्याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला जर कोणी परेशान करत असेल विनाकारण तर आपली खूप जास्त आपली चिडचिड होते, आपल्याला काही सुधरत नाही आहे. मग आपले कोणतेही आपल्याला कामं जरी करायचे असेल तर आपल्याला खूप विचार त्याचा करावा लागतो. तर असं तुम्हाला जर कोणी परेशान करत असेल, तुमचा कोणी बाहेर शत्रू असेल, त्याच्यापासून तुम्हाला काहीतरी धोका आहे, तर तुम्ही ही सेवा नक्की करा. ही सेवा फक्त तुमच्यासाठी आहे. नंतर काही संकट असेल, काही दुःख असेल, बघा घरामध्ये आर्थिक परिस्थिती बिकट जर असेल ना तर सगळे संकट, सगळे दुःख आपल्यावर येत असतात. सगळं जे राहतं ना ते पैसा वाचून राहतं आपलं. त्याच्यामुळं घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर नसेल, नंतर कष्टाला तुमच्या चीज कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नसेल तर काय करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र पारायण आताच बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. दत्त जयंतीनिमित्त कोणी केंद्रात केलं, कोणी घरी केलं, यथाशक्ती जसं आपल्याला जमन तसे आपण सेवा केलेली आहे. तर गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. अतिशय प्रभावी, अतिशय पवित्र हा ग्रंथ आहे. आणि ह्या ग्रंथामधले काही असे अध्याय आहेत ना तर आपल्या आयुष्य ते बदलून टाकतात. इतके प्रभावी ते अध्याय आहेत, इतके फलदायी ते अध्याय आहेत. तर ते कोणते अध्याय आहेत, मला वाटतं आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ आहेत, पण बरेचसे नवीन सबस्क्रायबर असते, त्याच्यामुळं आपल्याला नवीन परत एकदा मी तुम्हाला सांगते.
तर कोणाला संकट असतील, हितशत्रूंचे अडचणी असतील, हे सगळं तुम्हाला निवारून घेण्यासाठी अभिवृद्ध व मनोकामना पूर्तीसाठी अत्यंत प्रभावशाली ही दत्त उपासना आहे. दत्त उपासना आहे म्हणजे आपल्या महाराजांची, दत्त महाराजांची ही सेवा आहे. गुरुचरित्र पारायणामधला तुम्हाला, तर गुरुचरित्र पारायणामधला कोणता अध्याय आहे तो, तर गुरुचरित्र पारायणामधले हे दोन अध्याय आहेत. बघा, तुम्ही हा एक अध्याय वाचला तरीही चालतो आणि दोन्ही अध्याय तुमची इच्छा जर असेल तर दोन्ही वाचा. तर कोणता अध्याय आहे, तर तो आहे 14वा अध्याय. तर आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र पारायणामधला 14वा अध्याय अतिशय प्रभावी आहे. आपण रक्षण करतो, आपल्यावर काही संकट येत असतील त्याच्यापासून आपलं रक्षण होत असतं. मनोकामना, तुमची काही इच्छा असेल, आता तुम्ही काही तुम्हाला हवं असेल आणि तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. 2-4 मिनिटाचीच आहे. आणि आज आहे गुरुवार, तर कोणती सेवा आपण शुभ वारीच सुरू करतो. तर आजच्या वारापेक्षा कोणताही शुभ वार नाही आहे, कारण आपला हा गुरूंचा वार आहे. तर आजपासून तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता, कधीही वाचू शकता, सकाळ दुपार संध्याकाळ, फक्त 12 ते 12:30 वेळ ही टाळायची असते. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणातले हे आज 14वा अध्याय वाचायचा आहे. आता गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र आहे. आपण रोज त्याला हात लावू शकत नाही, कारण आपण बाहेर फिरतो, आपण इकडे तिकडे जातो, ग्रंथाला डायरेक्ट हात लावू शकत नाही. म्हणून धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधला 14वा अध्याय हा छोटासा पुस्तक तुम्हाला मिळून जातं, फक्त 14वा अध्यायाचं. तर ते कसं दिसतं मी तुम्हाला सांगते. हे बघा, माझ्याकडे आहे, मीही आणले होते. म्हणजे 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला वाचावा लागतो, तर दोन्ही पण आहे माझ्याकडे. हे बघा, हा 14वा, हा 18वा, दोन्हीसुद्धा अध्याय माझ्याकडे आहेत. मी सेवा सुरू केली होती, बरेच दिवस झाले सेवा सुरू केली होती, पण काही अडचणीमुळे माझी सेवा बंद पडली आणि परत मग मला ती सेवा सुरू म्हणजे इच्छा होती पण ते सुरू करता नाही आली मला. तर मी आज नक्की केलं की आजपासून मी हे दोन अध्याय वाचणार आहेत. हे ग्रंथ मी शोधले, कारण ते ग्रंथ पण सापडत नव्हते, कारण बरेच दिवस झाली सेवा माझी बंद पडली होती. तर आता परत मी आजपासून ही सेवा सुरू करणार आहे, दोन्ही पण मी वाचणार आहे. तर तुम्हाला जर दोन्ही वाचायचे असले तुम्ही दोन्ही पण वाचू शकता, किंवा तुम्हाला एक 14वा, हे बघा 14वा अध्याय, हे अध्याय आपल्याला सगळे आपली मनोकामना पूर्ण करतो. त्याच्यामुळे ही अध्याय किंवा आपले सगळे संकटापासून आपल्याला हा अध्याय सगळ्या संकटापासून आपल्याला मुक्तता देतो हा अध्याय. त्याच्यामुळे हा अध्याय तुम्हाला वाचायचा असेल तर हा वाचू शकता, किंवा दोन्ही वाचायचे असले तर दोन्ही पण तुम्ही वाचू शकता. तर असे छोटे छोटे ग्रंथ तुम्हाला मिळतात एक एक अध्यायाचे, जास्त किंमत नाही आहे. धार्मिक दुकानात तुम्ही कुठेही जरी गेलात ना तुम्हाला हा कुठेही मिळून जातो. तर याच्यावर तर काही किंमत नाही दिलेली, पण तुम्हाला जास्तीत जास्त 10 एक रुपयापर्यंत हा ग्रंथ मिळून जातो. जास्त महाग नाही हा ग्रंथ, पण अतिशय प्रभावी आहे. आपण गुरुचरित्र ग्रंथ हा रोज आपण एवढा मोठा ग्रंथ घेऊ शकत नाही, त्याला खूप पाळावं लागतं विटाळ चांडाळ, त्याच्यामुळे तो ग्रंथ तुम्ही घेऊ नका. हा छोट्या छोट्याले तुम्ही आणून घ्या, म्हणजे रोज तुमची सेवा होईल, कधीही वाचू शकता. तर कसा वाचायचा हा ग्रंथ, नियम काय आहे त्याचे, तर हा ग्रंथ वाचते वेळेस आपल्याला असा गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचतो तेव्हा आपल्याला खाण्यापिण्याचे नियम पाळावे लागतात. कांदा, लसूण, कडधान्य, एकच धान्य आपल्याला खावं लागतं, पण याला असं काहीच नियम नाही, कारण आपली ही नित्यसेवा आहे. तुम्हाला संकल्पयुक्त करायची तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, आणि तुम्हाला जर नित्य म्हणजे तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला ॲड करायची असते, तुम्ही रोज पण ही सेवा करू शकता. 2-4 मिनिटाचं लागतं त्याला. तर संकल्पयुक्त जर केले तर तुम्हाला अगोदर संकल्प सोडायचा आहे. खाण्यापिण्याचे त्याला पण नियम पाळायची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला ब्रह्मचर्य पण पाळायची गरज नाही, फक्त तुम्हाला मांसाहार पाळायची गरज आहे. जेव्हा तुम्ही या ग्रंथाचं पारायण करता संकल्पयुक्त, तेव्हा तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य आहे. आता बरेच जण असं करता की नॉनव्हेज खाता, पण मग त्यांचं म्हणणं असतं की आम्ही संध्याकाळी नॉनव्हेज खातो, मग सकाळी गुरुचरित्राचा हा ग्रंथ वाचतो. तसं करू नका. ज्या दिवशी तुम्ही खाता त्या दिवशी ग्रंथ वाचू नका, म्हणजे अध्याय वाचू नका तुम्ही. नंतर संकल्पयुक्त सेवा जर असेल तर पूर्ण तुमची जी काही तुम्ही जितक्या दिवसात संकल्प केला आहे तितके दिवस तुम्हाला पूर्ण नॉनव्हेज वर्ज्य आहे, अजिबात वर तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे. किंवा तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही सेवा तुमची झाली नंतर पुन्हा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे तर मग तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता. फक्त ज्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज खायचं त्या दिवशी तुम्ही हा अध्याय वाचू नका, तो दिवस तुम्ही सोडून नंतर पुन्हा तुम्ही सुरुवात करू शकता वाचायला. तर खाण्यापिण्याचे नियम नाही, तुम्ही गादीवर झोपू शकता, काहीही खाऊ शकता, कुठेही जाऊ शकता, काहीच नियम नाहीत त्याला, कारण ही आपली नित्यसेवा आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही काही नियमधर्म पाळायची गरज नाही. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. 14वा अध्याय तुम्ही वाचला, तुमचं गुरुबळसुद्धा स्ट्रॉंग होतं, आणि गुरुबळ आपलं स्ट्रॉंग जर असेल तर आपल्याला कशाचीही भीती नसते, आपले सगळे कामं निर्विघ्न पार पडत असतात, सगळे आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे तर तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लागेल, किंवा महाराजांचा, कमीत कमी महाराजांचा तरी फोटो तुमच्या देवघरामध्ये पाहिजेच. तर ही सेवा करायची असेल तर तुम्ही फोटो नसेल तर नक्की आणून घ्या. आणि रोज तुम्हाला संकल्पयुक्त सेवा आहे म्हणून तुम्हाला रोज दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे, नाहीतर मग श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्यायची आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक आरती घेऊ शकता संकल्पयुक्त सेवा होईपर्यंत, नंतर नाही घेतली तरीही चालते. असं तुम्हाला ह्या ग्रंथाचं, दोन्ही ग्रंथाची तुम्ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर आजपासून मी सुद्धा या सेवेला सुरुवात करणार आहे, तुम्ही सुद्धा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते.
श्री स्वामी समर्थ.